हा व्हिडिओ खास मुलींसाठी आहे, त्यामुळे मुलांनी स्किप केलं तरी चालेल. सध्या काय होतंय, इंस्टाग्रामवर मुलींचं अकाउंट हॅक होण्याचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलंय आणि त्यांचं अकाउंट हॅक करून त्यांना ब्लॅकमेल केलं जातंय व त्यांचे प्रायव्हेट फोटो हे कुठे पण वापरले जात आहेत. आणि त्यात आता भर म्हणजे हॅकर्सकडं ए आय सारखं हत्यार आले आणि ए आय तुमच्या फोटोचं काय काय करू शकतं हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही. आता हॅकर्सपासून तुम्हाला जर सावध राहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व इंस्टाग्रामची ही सेटिंग लगेच करून घ्या. सर्वात आधी इंस्टाग्रामच्या प्रोफाईल सेक्शनवर तुम्हाला ज्या तीन लाईन दिसत आहेत ना, त्यावर क्लिक करा. यात अकाउंट सेंटर या ऑप्शनमध्ये जा. नंतर पासवर्ड आणि सिक्युरिटी यावर क्लिक करा. यात तुम्हाला टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. आता यात एस एम एस और व्हॉट्सअपमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकून सबमिट करून द्या. आता ही सेटिंग केल्यामुळे काय होईल, जर समजा हॅकर्सने तुमचा अकाउंट लॉग इन करण्याचा प्रयत्न देखील केला तरी देखील लॉग इन करतेवेळी तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी जोपर्यंत तुम्ही टाकत नाही तोपर्यंत तुमचं इंस्टाग्रामचं अकाउंट हे लॉग इन होणारच नाही. आता हा व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या सगळ्या मुलींना शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासोबत असे काही वाईट प्रकार घडणार नाहीत. आणि अशाच महिलांच्या अवेअरनेसच्या व्हिडिओसाठी मला फॉलो व यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.